बापाच्या पुण्याईवर राजकारण करणं आणि रेगोट्या ओढणं इतकं सोपं नसतं. ज्योती वाघमारे. रोहिणी खडसे यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. रोहिणीताई, आपला अनुभव किती, आवाका किती आणि तुम्ही बोलताय किती? बापाच्या पुण्याईवर तुम्ही राजकारणात तग धरून आहात. रोहिणीताई, एकनाथ शिंदे यांनी पाठवलेलं विमान किंवा एअर ॲम्ब्युलन्स एकनाथ खडसे यांचा प्राण वाचवतो. आपल्या वडिलांचे प्राण वाचवणाऱ्या एकनाथ शिंदेबद्दल बोलणं आपल्या संस्कारात बसतं का? बापाच्या पुण्याईवर राजकारण करणं व रेगोट्या ओढणं इतकं सोपं नसतं, अशी टीका शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी केली. पाहूया पुढे त्या काय म्हणतात.
ताई, रोहिणी खडसेंनी मग, अ, एकनाथ खडसेंना असं म्हटलंय की त्यांनी विमानं काही घरून नाही पाठवली, जनतेच्या पैशातून पाठवली.
अ, खरं तर मला या ठिकाणी ना रोहिणीताई खडसेंच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. रोहिणीताई, अहो आपला अनुभव किती, आपला आवाका किती आणि तुम्ही बोलताय किती? एकनाथ खडसे साहेबांची सुकन्या या एकाच पुण्याईवरती तुम्ही राजकारणात तग धरून आहात. आणि आठवतंय का आपल्याला की माननीय एकनाथजी खडसे साहेबांनी सुद्धा ओपनली सांगितलं होतं की जर एकनाथ शिंदे साहेबांचं विमान वेळेत जर पोचलं नसतं तर माझं विमान कधीच स्वर्गात उडालं असतं, अशी कबुली आणि कृतज्ञता माननीय एकनाथ खडसे साहेबांनी सुद्धा व्यक्त केली. मग रोहिणीताई, आपल्या वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी जे एकनाथ शिंदे साहेब एअर ॲम्ब्युलन्स पाठवतात त्यांना अशा पद्धतीनं बोलणं हे तुमच्या संस्कारात बसतं का? अहो फक्त बापाच्या पुण्याईवरती आयत्या पिठेवर रोग रेगोट्या ओढण्या इतकं राजकारण करणं आणि लोकांची सेवा करणं सोपं नसतं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या खर्चातनं चार विमानं पाठवली. रोहिणीताई, थोडा अभ्यास तुमचा कमी पडतोय तर थोडा होमवर्क करून बोलत चला, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. नरेश म्हस्के साहेबांना असंवेदनशील वगैरे म्हणतात. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की अहो जे विमानात कधीच बसले नाहीत त्यांना आम्ही विमानानं आणतो म्हटलं की तुम्हाला मुंग्या चावल्या, मग तुमचे पक्षप्रमुख यांनी तर साधी संवेदना सुद्धा व्यक्त केलेली नाहीये. आज महाराष्ट्रातले इतके लोक मृत्युमुखी पडल्यावर, देशावर हल्ला झाल्यानंतर तुमचे पक्षप्रमुख जे स्वतःला महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणवतात ना, ते थंड हवेत बर्फाचा गोळा खातायत का? मग त्याला आम्ही बेशरमपणा म्हणायचा का निलाजरेपणा म्हणायचा, याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.